दरवाजाची बेल वाजली तेव्हा विहान उठून दरवाजाकडे गेला. दरवाजा उघडताच त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटलं. "अगं अन्वी, तू? " "विहान, मला तुला एक सरप्राईज द्यायचं होतं म्हणून न सांगता आले." अन्वी हसत म्हणाली. "छानच केलंस. ये ना, आत ये." विहान म्हणाला. त्याने तिला आत घेतलं आणि ड्रॉइंग रूममध्ये बसवून बायकोला, श्रुतीला बोलवायला आत गेला. अन्वी गेल्या काही महिन्यांपासून मुंबईत एकटीच राहत होती. सुमारे चार महिन्यांपूर्वी ऑफिसला जात असताना तिची आणि विहानची ओळख बसमध्ये झाली होती. त्यानंतर योगायोगाने त्यांची पुन्हा एकदा बसस्टॉपवर भेट झाली. अन्वी बराच वेळ बसची वाट पाहत होती आणि विहान तिथूनच त्याच्या बाईकवरून जात होता. तिला पाहून तो थांबला आणि आग्रहाने तिला सोबत घेऊन गेला. "अन्वी, एवढ्या मोठ्या शहरात तुझे कोणी नातेवाईक किंवा ओळखीचं कोणी आहे ना? " विहान सहजपणे विचारत होता. "नाही, इथं माझं कोणीच नाही." अन्वीने शांतपणे उत्तर दिलं. "काही हरकत नाही. तुला मला तुझा मित्र समज. तुला कधी गरज भासली तर निःसंकोचपणे सांग." विहानने आपुलकीने म्हटलं. "हो, नक्कीच." अन्वीने हलकंसं स्मित करत उत्तर दिलं. त्या रात्री अन्वी अंथरुणावर पडली होती. पण मनात विचारांची गर्दी होती. विहानविषयी. तो खूप स्पष्ट आणि खरा वाटत होता. तिच्या मनात विचार आला, त्याच्याशी जास्त जवळीक ठेवणं योग्य ठरेल का? त्याच्याशी मैत्री करणं खरंच ठीक आहे का? तिला त्याचं स्वच्छ, स्पष्ट बोलणं आवडलं होतं. असे कित्येक पुरुष असतात, जे लग्न झालं असलं तरी स्वतःला अविवाहित असल्याचं भासवतात किंवा बायकोशी सतत वाद होत असल्याचं कारण देऊन मुलींशी मैत्री करतात. पण विहान तसा नव्हता. त्याचं वागणं, बोलणं खूप प्रामाणिक वाटत होतं. या मोठ्या शहरात कोणीतरी ओळखीचा आहे, हेच अन्वीला दिलासा देणारं होतं. हळूहळू त्यांची मैत्री घट्ट झाली. दोघं कधी फोनवर बोलायचे, कधी एकत्र चहा किंवा कॉफी प्यायला भेटायचे. थोड्याच वेळात विहान ड्रॉइंग रूममध्ये परत आला. त्याच्याबरोबर श्रुतीही होती. "अन्वी, ही माझी बायको श्रुती आणि श्रुती, ही आहे माझी मैत्रीण अन्वी." विहानने ओळख करून दिली. "हाय श्रुती." अन्वीने हसून म्हटलं. "हॅलो." श्रुती समोरच्या सोफ्यावर बसत म्हणाली. विहानही तिच्या शेजारी बसला. "एक्सक्यूज मी, मी जरा ओवीला पाहून येते. उद्या तिची टेस्ट आहे." श्रुती काही वेळ बसून उठली. विहान अन्वीशी इकडच्या तिकडच्या गप्पा मारत बसला. मग तो श्रुतीला चहा-नाश्ता सांगायला आत गेला. "श्रुती, हे काय चाललंय? ओवीचा अभ्यास करायचं कारण देऊन तू आत आलीस आणि इथे बसून मॅगझिन वाचतेस? असं करू नकोस. कमीत कमी चहा-नाश्ता तरी बनव." विहानने हळू आवाजात तक्रार केली. पण त्याचा आवाज इतका हळू नव्हता की बाहेर बसलेल्या अन्वीच्या कानापर्यंत पोहोचला नाही. "विहान, तू मला कधी सांगितलंच नाहीस की तुमची एक मैत्रीण आहे."
श्रुती म्हणाली. श्रुती, मी तुला अन्वीबद्दल पहिल्यांदा सांगितलं होतं. विहान उत्तरला. विहान, मला हे माहीत नव्हतं की तुमच्यात एवढी गाढ मैत्री आहे की ती घरापर्यंत येईल आणि ते सुद्धा मी असताना. श्रुती रागाने म्हणाली. श्रुती, मी तर तुला समजूतदार समजत होतो, पण तू माझ्यावर संशय घेत आहेस. विहान म्हणाला. जर एखादी मुलगी तुम्हाला घरी भेटायला आली तर मी काय विचार करावा? अन्वी फक्त माझी चांगली मैत्रीण आहे. मैत्रीण आहे? कोणत्याही संबंधाला नाव देण्यासाठी मैत्रीण हा शब्द खूप सुंदर आहे, नाही का? श्रुती म्हणाली. तुझं तोंड बंद कर. तुला लाज वाटत नाही असं बोलताना? तू एवढ्या खालच्या पातळीचा विचार करू शकतेस असा मी कधीच विचार केला नव्हता. बायको असताना दुसऱ्या मुलीसोबत संबंध ठेवताना तुम्हाला लाज वाटली नाही? श्रुती रागाने म्हणाली. श्रुती, बंद कर ही बकवास आणि जाऊन पहिल्यांदा चहा बनव. विहान तिचं बोलणं मध्येच थांबवून म्हणाला. मी तुमच्या प्रेमिकासाठी चहा बनवणार? कधीच नाही. श्रुतीने स्पष्टपणे सांगितलं. श्रुतीला समजावणं किंवा तिला रिक्वेस्ट करणं व्यर्थ आहे असं समजून विहान स्वयंपाकघरात गेला. थोड्याच वेळात चहाचा ट्रे घेऊन तो ड्रॉइंग रूममध्ये आला. विहान, तू का त्रास करून घेतलास? अन्वी म्हणाली. विहान आणि श्रुतीचं बोलणं ऐकून अन्वीचं मन उदास झालं होतं. पण ती त्यातलं काहीच दाखवू इच्छित नव्हती. तिला विहानला लाजवायचं नव्हतं. अन्वी, ओवीला एक दोन लाईन समजत नव्हत्या म्हणून श्रुती तिला समजावत होती. उद्या तिची टेस्ट आहे म्हणून मी चहा बनवून आणला. विहान स्मित हास्य करत म्हणाला. चला, आज तुझ्या हातचा चहा पिऊया. चहा पिऊन झाल्यावर अन्वीने एक महत्त्वाचं काम आठवलं असं सांगून तिथून निघून गेली. अन्वी सगळ्या रस्त्यात श्रुतीबद्दल विचार करत होती. विहान म्हणत होता की श्रुती खूप समजूतदार आहे, पण असं वाटतं की अजूनपर्यंत तो तिला खरंच ओळखू शकला नाही. आज श्रुतीने जसा व्यवहार केला ते पाहून वाटतं की ती किती संकुचित विचारांची आहे. असो, कशीही असली तरी ती आता विहानची बायको आहे आणि जर तिला आवडत नसेल तर मी विहानबरोबर कोणतेही संबंध ठेवणार नाही. माझ्यामुळे त्यांच्या नात्यात दरी निर्माण व्हायला नको. अन्वीला गेटपर्यंत सोडल्यानंतर विहान आतमध्ये आला. पण आतलं दृश्य पाहून तो चकित झाला. श्रुती पटापट कपाटातली कपडे काढून बॅगेमध्ये भरत होती. तिचा चेहरा रागाने लाल झाला होता. श्रुती, तू हे काय करतेस? विहान आश्चर्याने विचारलं. मी आता तुमच्याबरोबर राहू शकत नाही. चांगलं हेच होईल की आपण आपले मार्ग वेगळे करूया. श्रुती, तू हे काय मूर्खासारखं वागत आहेस? विहान म्हणाला. मूर्खासारखं वागत नाही, तुम्ही वागत आहात. बायको असताना दुसऱ्या मुलीबरोबर संबंध ठेवलेत तुम्ही. तू गप्प बस, मनाला जे येईल ते बोलू नको. विहान चिडून म्हणाला. सत्य नेहमीच कडवं असतं. मी तुम्हाला खूप सज्जन समजत होते, पण तुमचा खरा चेहरा आता माहीत झाला. श्रुती मोठ्या आवाजात म्हणाली.
श्रुती, तू विनाकारण राईचा पर्वत बनवत आहेस. विहान तिला समजावू लागला. राईचा पर्वत? मी खरं बोलत आहे श्रुती, एकदा ऐकून तरी घे. अन्वी फक्त. विहानचं बोलणं पूर्ण होण्याआधीच श्रुती म्हणाली. माझ्यासमोर काहीच स्पष्ट करायचा प्रयत्न करू नकोस. मला जे समजायचं होतं ते अगदी स्पष्ट समजलं आहे. ती आपली बॅग आवरत म्हणाली आणि निघू लागली. तेवढ्यात विहानने ओवीचा हात घट्ट पकडला. श्रुती, तुला जायचं असेल तर जा, पण ओवीला घेऊन जाऊ नकोस. तिच्या परीक्षा चालू आहेत. विहान म्हणाला. अच्छा, म्हणजे मी माझ्या मुलीला इथे ठेवून तुम्हा दोघांचा रंगीन तमाशा पाहायला सोडू? श्रुतीने डोळे विस्फारत कटाक्ष टाकला. विहानला तिचं बोलणं असह्य झालं. रागाच्या भरात त्याने एक जोरदार थप्पड तिच्या गालावर उठवली. किती वेळा समजावलंय तुला, पण तू आहेस की ऐकून घ्यायचंच नाही. विहान रागाने ओरडला. पाहिलंस ना? रस्त्यावरच्या बाईसाठी बायकोवर हात उचलताना तुला जराही लाज वाटली नाही? श्रुती ओक्साबोक्स रडत म्हणाली. श्रुती, तू बोलायची सगळ्याच सीमारेषा ओलांडलीस. सीमा मी नाही, ती तुम्ही ओलांडलीत. श्रुतीने कडक उत्तर दिलं आणि मग बॅग उचलून ओवीला हाताला धरून घराबाहेर निघाली. विहान समजून गेला की यावेळी श्रुती काहीही ऐकणार नाही. त्याने स्वतःला शांत करत विचार केला. दोन चार दिवसात राग शमेल की ती स्वतःहून परत येईल. पण आठवडा उलटून गेला तरी श्रुती परत आली नाही. फोनही केला नाही. इतकंच नाही तर अन्वीनेही विहानशी बोलणं थांबवलं होतं. बस स्टॉपवर उभी राहतेवेळी अन्वी मुद्दाम गर्दीत जाऊन उभी राहत होती, जेणेकरून विहानला ती दिसू नये. विहानशी मैत्री झाल्यापासून अन्वी त्याच्याजवळ सगळं काही शेअर करत होती. कधी काही अडचण आली तरी विहान उपाय सुचवायचा. पण आता ती पुन्हा एकटी झाली होती आणि म्हणूनच. पुन्हा एकदा तिने डायरीलाच आपली सखी बनवलं होतं. श्रुतीला घर सोडून पंधरा दिवस झाले होते. आता विहानच्या मनातही चिंता दाटू लागली होती. तीच रुसून गेली आहे, मग तिलाच परत यावं लागेल असं म्हणणाऱ्या विहानला आता स्वतःचीच मतं बिनडोक वाटू लागली होती. श्रुतीच्या जागी स्वतःला ठेवून पाहिलं तर वाटलं कदाचित मीही हेच केलं असतं. श्रुती खरंच माझ्यावर प्रेम करत होती, म्हणूनच अन्वीबरोबरचं नातं तिला असह्य झालं. जे झालं ते झालं, आता मीच फोन करून तिला परत बोलावतो असा विचार करून विहान उठला आणि फोन उचलून श्रुतीचा नंबर डायल करू लागला. फोन वाजत होता पण रिसीव्ह झाला नाही. मग त्याने श्रुतीच्या घरच्या लँडलाईनवर फोन केला. रिंग वाजली आणि कविताताईंनी फोन उचलला. हॅलो. हॅलो आई, नमस्कार. मला श्रुतीशी बोलायचं आहे. ती आहे का घरात? कविताताईंनी कठोर आवाजात उत्तर दिलं. श्रुतीला तुमच्याशी काही बोलायचं नाही आणि पुढे तुम्ही इथे फोन करू नका, हेच बरं. पण आई, एकदा तरी माझं म्हणणं ऐकून घ्या प्लीज. विहान हताशपणे म्हणाला.
विहानने शुद्ध मनाने सांगितलं. आई, कृपया माझं ऐकून घ्या. पहिल्यांदा मला बोलण्याची संधी द्या. विहानचं बोलणं संपलेलंही नव्हतं की कविताताईंनी फोन ठेवला. कविता, हा कोणाचा फोन होता? श्रुतीचे बाबा दिलीपराव यांनी विचारले. विहानचा होता. श्रुतीबरोबर बोलायचं होतं त्याला. कविताताईंनी उत्तर दिलं. मग तू फोन का ठेवून दिलास? दिलीपराव यांनी कडवटपणाने विचारलं. मी त्याला सांगितलं की इथून पुढे फोन करू नकोस. कविताताई गर्वाने म्हणाल्या. करू नकोस? पण का? दिलीपराव आश्चर्याने विचारले. श्रुतीला घरी येऊन पंधरा दिवस झाले आहेत आणि आता तिला तिच्या सासरी जायला हवं. विहानने बायको असताना दुसऱ्या मुलीबरोबर संबंध ठेवले तरी? श्रुतीला का तिथे जाऊ द्यायचं? कविताताईंनी रागाने आवाज चढवला. हे बघ कविता, मी विहानला चांगल्या प्रकारे ओळखतो. तो कधीच असं काही करू शकत नाही. श्रुतीला काहीतरी गैरसमज झाला असावा असं मला वाटतं. श्रुती घरी असतानाही तो त्या मुलीला घरी घेऊन येतो हे लक्षात घेतलं पाहिजे. कविताताई कडक शब्दात म्हणाल्या. हे बघ, याबद्दल आपल्याला विहानशी थोडं गोड बोलायला हवं. जर तो खरंच चुकीचं वागत असेल तर आपण त्याला समजून सांगूया. दिलीपराव शांतपणे म्हणाले. विहान लहान मुलगा नाही समजावून सांगायला. त्याला डोकं नाही का? कविताताई आक्रोश करीत म्हणाल्या. अशा प्रकारे हे प्रकरण अजूनच चिघळेल कविता. तू विचार कर, या दोघांच्या समस्या लवकरच सोडवायला हव्यात. नाहीतर हेच प्रकरण घटस्फोटावर जाऊन थांबेल. दिलीपराव त्यांच्या मनातील शंका व्यक्त करत म्हणाले. घटस्फोट देणार तर देऊ द्या. श्रुती अनाथ नाही. तिच्या बाजूला मी आहे. ती कुठेही जाणार नाही. मी तिला आणि तिच्या मुलीला आयुष्यभर माझ्या जवळ ठेवू शकते. कविताताई गर्वाने म्हणाल्या. तू जरा समजून घे. या सगळ्या हट्टाने काहीही मिळणार नाही. तू स्वतःच्या अट्टाहासामुळे श्रुतीचा संसार उद्ध्वस्त करत आहेस. तुला तिला समजावून तिच्या नवऱ्याच्या घरी पाठवायला हवं. दिलीपराव तिखट शब्दात म्हणाले. मी त्या आईसारखी नाही ज्या मुलींना ओझं समजतात. श्रुतीला मी खूप लाडानं सांभाळलं आहे. तिच्या घरामध्ये तिची सवत येणार हे सहन होणार नाही. कविताताईंनी ठाम शब्दात उत्तर दिलं. तू नेहमी हट्ट करतेस. श्रुतीला विचार तरी, तिला काय हवं आहे? दिलीपराव म्हणाले. श्रुती एवढी समजूतदार असती तर तिला हे दिवस का पाहावे लागले असते? ती डोळे बंद करून नवऱ्यावर विश्वास ठेवत होती आणि तिच्या भोळेपणाचा फायदा घेऊन विहान मजा करत आहे. कविताताईंनी रागाने उत्तर दिलं. जशी तुझी मर्जी. दिलीपराव त्यांना शांतपणे म्हणाले. त्यांना माहीत होतं की कविताताईंसोबत बोलण्यात कधीच विजय मिळवता येणार नाही. त्यांचं बोलणं मात्र नेहमीच चालतं आणि दुसऱ्यांचं बोलणं ऐकून घेण्याची सवय नव्हती. वाद वाढू नये, भांडण होऊ नये आणि घरामध्ये अशांतता निर्माण होऊ नये म्हणून दिलीपराव नेहमी गप्प असत. पण यावेळेस? मुलीचा संसार कविताताईंच्या हट्टामुळे आणि श्रुतीच्या भोळेपणामुळे उद्ध्वस्त होण्याची शक्यता त्यांना भीतीदायक वाटत होती. पण यावेळी देखील कविताताईंच्या ठाम निर्णयासमोर दिलीपराव काहीच बोलू शकले नाहीत. श्रुती तिच्या खोलीत बसून आई-बाबांचं बोलणं ऐकत होती. क्षणभर तिला वाटलं जणू ती आईसोबत बोलतेय. मी विहानला फोन करणार नाही आणि स्वतः जाऊन तर अजिबात नाही भेटणार. तेव्हाच त्याला कळेल. तिच्या मनातल्या अहंकारामुळे तिचं वैवाहिक आयुष्य कधीही तुटू शकत होतं. पण त्याची तिला तसूभरही चिंता नव्हती. हळूहळू सात महिने उलटून गेले. विहाननेही आता फोन करणं बंद केलं होतं. ही बातमी नातलगांपर्यंत पोचली होती. काय झालं कुणास ठाऊक, पण श्रुती माहेरीच आहे, नवऱ्याच्या घरी जातच नाहीये. कोणी भेटलं की तोच एकच प्रश्न विचारायचे, माहेरीच का राहतेस श्रुती? हे सारं टाळण्यासाठी श्रुतीने लोकांना चुकवायला सुरुवात केली. कुठे जाणं, ओळखीच्या नातलगांना भेटणं सगळंच तिने थांबवलं. आता मात्र तिला विहानची आठवण सतावायला लागली होती. वाटायचं, विहानला अशा पद्धतीने सोडून येणं हे खरंच चुकीचं होतं. निदान एकदा तरी त्याला आपली चूक सुधारायची संधी द्यायला हवी होती. सतत डोक्यात विचार घोळायचे. विहान आणि अन्वीचं नातं आता कुठल्या टप्प्यावर असेल? मी नाहीच घरात, त्यामुळे त्यांना अधिक मोकळीक मिळाली असेल. आता त्यांना रोखणारा टोकणारा कुणीच उरला नाही. मनात अनामिक भीती डोकावायची. खरंच विहान घटस्फोट देऊन अन्वीशी लग्न करणार का? इतके दिवस झाले, ना फोन केलाय ना भेटायला आलाय. निश्चितच त्यांची जवळीक वाढली असावी. म्हणूनच विहान आता टाळतोय. हे सगळं खरं वाटून श्रुतीचं मन आतून पोखरलं जायचं. पण तरीही ती स्वतःहून विहानला फोन करायची नाही. त्याने नाही विचारलं तर मी का झुकायचं? तिला ते अपमानास्पद वाटायचं. पण ती स्वतःचा अहंकारच स्वाभिमान मानत होती. हाच अहंकार तिचा सर्वात मोठा शत्रू बनत चालला होता. दिलीपरावांनी एक दोन वेळा तिला समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती काहीच ऐकत नव्हती. पाहिलंस का श्रुती, विहानला तुझी काहीही फिकीर नाही. त्याला फक्त अन्वीशीच मतलब आहे. जर त्यांच्यात खरंच काही नसतं तर तुला इतकं दुर्लक्षित केलं नसतं. इतके दिवस झाले, तरी तुझी चौकशीही केली नाही त्यानं. कविताताई तिला अजूनच भडकवत होत्या. आई, मी काय करू? काहीच समजत नाहीये. श्रुती चिंतेने म्हणाली. बाळा, त्याने तुला खूप त्रास दिलाय. याची चांगली किंमत त्याला चुकवावी लागेल. मी एखाद्या चांगल्या वकिलाशी बोलते. घटस्फोटाची नोटीस मिळाली की त्याची अक्कल ठिकाणावर येईल. हुंड्यासाठी त्रास, दुसऱ्या बाईशी संबंध हे सगळे आरोप लावले की कळेल त्याला. आई, हे सगळं करण्याची काय गरज आहे? काहीतरी सोपी युक्ती शोध ना, ज्यामुळे फारसा त्रासही होणार नाही.
कोर्ट-कचेरीचा गोंधळ नको वाटतो. श्रुती घाबरत म्हणाली. श्रुती, तू खूप भोळी आहेस. जोपर्यंत त्याला धडा मिळणार नाही तोपर्यंत तो सुधारणार नाही. एकदा बघ कसा येईल तुझ्यासमोर. गडगडेल, माफी मागेल आणि मग पुन्हा आयुष्यात दुसऱ्या कुठल्याही मुलीकडे पाहायची त्याची हिंमतही होणार नाही. हं, तू बरोबर बोलत आहेस आई. श्रुती म्हणाली. पण या सगळ्याचा परिणाम डोळ्यासमोर येताच ती थोडीशी थबकली. कुरिअरवाल्याने ऑफिसमध्ये विहानच्या नावावर एक खास लिफाफा दिला. तो लिफाफा हातात घेताच विहान विचारात पडला. यात काय असेल बरं? त्याने पटकन पाकीट उघडलं. मात्र आतून जे पेपर बाहेर आले ते वाचून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. ते घटस्फोटाचे पेपर होते. त्याच्यावर असे आरोप लावले गेले होते, जे तो स्वप्नातसुद्धा विचार करू शकत नव्हता. त्याने तात्काळ श्रुतीला फोन लावला, पण तिने तो फोन कट केला. विहानने मग लँडलाईनवर फोन लावला तेव्हा कविताताईंनी फोन उचलला. आई, श्रुती कुठे आहे? मला तिच्याशी अत्यंत महत्त्वाचं बोलायचं आहे. विहानने चिंतेच्या सुरात विचारलं. ती घरी नाही. असं खोटं सांगून कविताताईंनी फोन पटकन ठेवून दिला. विहानचा संयम सुटत चालला होता. त्याला प्रचंड तणाव आला होता. एवढ्या छोट्याशा गोष्टीवरून एवढा मोठा तमाशा होईल असं मी कधी स्वप्नातही विचारलं नव्हतं. आणि श्रुतीला हे काय अचानक झालं? माझ्याशी बोलायलाही तयार नाही. नक्की कोणाच्या सांगण्यावरून एवढं टोकाचं पाऊल उचललं तिने? सासूबाईंचाच प्रभाव असेल. जी बाई कायम रिकामीटेकडी आणि संशयी. विहान सुरुवातीपासूनच कविताताईंना ओळखून होता. म्हणूनच दिलीप अंकल नेहमी त्यांच्यासमोर शांत राहत असत. पण विहानला हे कधी वाटलं नाही की सगळं समजून घेण्याआधीच आपल्या मुलीचं वैवाहिक आयुष्य उद्ध्वस्त करेल. काय झालं विहान? खूप तणावात दिसतो आहेस? त्याचा सहकारी मित्र मनोजने विचारलं. काही नाही रे. विहानने उत्तर दिलं. काहीतरी नक्की आहे, पण तू मला सांगत नाहीस. नको सांगूस. पण सांगितलं असतं तर कदाचित मी काही मदत करू शकलो असतो. मनोजच्या या शब्दांनंतर विहानने गप्प बसत घटस्फोटाचे पेपर्स त्याच्यासमोर ठेवले. हे तर सरळ सरळ अन्याय आहे तुझ्यावर. काही न करताही एवढा मोठा आरोप. पण एक सांग, हे अन्वीचं काय प्रकरण आहे? ती फक्त तुझी मैत्रीण होती ना? हो, आणि तीसुद्धा आता कुठे उरली आहे? ज्या दिवशी श्रुती माहेरी गेली त्या दिवसापासून आमचं बोलणं भेटणं पूर्ण थांबलंय. विहानने शांतपणे सांगितलं. असो, तू काळजी करू नकोस. नक्की काहीतरी मार्ग निघेल. मनोजने त्याला धीर दिला.
त्या संध्याकाळी विहान ऑफिसमधून लवकर निघाला. त्याने ठरवलं की एखाद्या चांगल्या वकिलाची मदत घ्यायची. तो मानसिकदृष्ट्या पूर्णपणे कोसळलेला होता. त्याला त्या गुन्ह्याची शिक्षा मिळत होती, जो गुन्हा त्याने केला नव्हता. विचारांच्या गर्तेत अडकलेला असताना समोरून भरधाव येणारी गाडी त्याच्या लक्षात आलीच नाही आणि त्याच्या बाईकला जोरदार धक्का बसला. दुसरीकडे अन्वी आपल्या सहकाऱ्यांसोबत लंच करत होती. तेवढ्यात तिचा फोन वाजला. स्क्रीनवर विहानचं नाव झळकत होतं. एवढ्या दिवसांनी त्याचा फोन! आता तर दोघांमध्ये कुठलाही संबंध उरलेला नव्हता, मग फोन का? अन्वीने फोन उचलला नाही. पण तो सतत वाजत राहिल्याने शेवटी तिने तो उचलला. हॅलो, ती शांत आवाजात बोलली. अन्वी, मी हॉस्पिटलमध्ये आहे. ऑफिसहून परतताना माझा अपघात झाला. तुला शक्य असेल तर ये. विहानचं थकलेलं दुखरं बोलणं. ठीक आहे, मी येते, असं म्हणत तिने फोन ठेवला. अपघाताची बातमी ऐकताच तिचा चेहरा गंभीर झाला. जरी त्याच्याशी संबंध संपवले होते तरीही त्या बातमीने तिचं काळीज हललं. बॉसला सांगून लगेच ऑफिसमधून निघाली आणि थेट हॉस्पिटलमध्ये पोहोचली. विहान खाटेवर शांत झोपलेला होता. त्याच्या पायाला फ्रॅक्चर, हाताला आणि डोक्याला किरकोळ मार. श्रुती कुठे आहे? कोणालाही न पाहता तिने विचारलं तेव्हा विहानने सगळी गोष्ट तिला मन मोकळं करून सांगितली. सगळं ऐकून अन्वी हादरून गेली. विहान आणि श्रुती यांचा घटस्फोट, आणि तेही तिच्यामुळे आणि काहीही न घडलं असताना. तिने सध्यातरी विहानची काळजी घ्यायला सुरुवात केली. अन्वी, मला जर माहीत असतं की श्रुती इतकी संकुचित विचारांची आहे तर मी तुझ्याबद्दल तिला कधीच सांगितलं नसतं, विहान म्हणाला आणि औषध घेऊन झोपला. तेव्हा अन्वी वॉर्डमधून बाहेर आली. तिने काहीतरी विचार केला आणि विहानच्या मोबाईलमधून श्रुतीचा नंबर घेऊन तिला फोन केला. विहानच्या दुर्घटनेबद्दल तिला सूचना दिली. काहीही झालं तरी श्रुती ही विहानची पत्नी होती. ही बातमी ऐकून तिलाही धक्का बसला, दुःख झालं. कविता ताई एका नातलगाच्या घरी गेल्या होत्या. तिनं ओवीला घेऊन तातडीने मुंबईकडे प्रस्थान केलं. सकाळी नऊ वाजता ती हॉस्पिटलमध्ये पोहोचली. पण अन्वीला पाहताच श्रुतीच्या अंगात जणू आग भडकली. विहानची अवस्था पाहून मात्र तिच्या काळजात काळजीचं काहूर माजलं. श्रुती आल्यानंतर अन्वी तिथून निघून गेली. दोन दिवस हॉस्पिटलमध्ये थांबली होती. नीट झोप न झाल्यामुळे ती पूर्णपणे थकली होती. अंथरुणावर पडताच ती झोपेच्या अंधारात विरघळली. त्या दिवशी रविवार होता. श्रुती घरीच होती. तेवढ्यात तिच्या मोबाईलची रिंग वाजली. हॅलो, मी श्रुती बोलतेय. तू आज घरी येऊ शकतेस? दुसऱ्या बाजूने आलेला आवाज ऐकून अन्वी आश्चर्यचकित झाली. श्रुतीने मला घरी का बोलावलं असेल? तिच्या मनात विचारांची वादळं उठली. कदाचित विहान आणि माझ्याबद्दल काही बोलायचं असेल.
की उगाच वाद किंवा भांडण तर नाही ना करणार? तरीसुद्धा तिने संयमाने विचारलं, श्रुती, तुमचं माझ्याकडे काही काम आहे का? हो, मी संध्याकाळी तुझी वाट बघते, श्रुती म्हणाली आणि फोन कट केला. संध्याकाळी अन्वी विहानच्या घरी आली. अन्वी, विहान आत आहे. तू सरळ आत जा, मी येतेच, श्रुती म्हणाली. कसे आहात तुम्ही? अन्वी आत जाऊन विहानला विचारलं. आता बरा आहे, विहान हसत म्हणाला. तेवढ्यात श्रुती नाश्त्याचा ट्रे घेऊन आत आली. अन्वी, तू विचार करत असशील की मी तुला इथे का बोलावलं, ती म्हणाली. अन्वीने आधी विहानकडे आणि मग श्रुतीकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं. तिला अजिबात समजत नव्हतं की काय घडतंय. अन्वी, श्रुती बोलू लागली, मी तुला आणि विहानला चुकीचं समजलं होतं. मला वाटलं तू त्याच मुलींपैकी एक आहेस ज्या स्वतःचा स्वार्थ आणि मजेसाठी तरुणांना जाळ्यात ओढतात, मग ते विवाहित असो वा नाहीत. पण जेव्हा तू विहानला संकटात मदत केलीस, हॉस्पिटलमध्ये त्याची काळजी घेतलीस, तेव्हा माझ्या डोळ्यापुढे तुझं खरं रूप आलं. अन्वी, मला माहीत आहे तू तशी नाहीस. तू विहानची खरी आणि निस्वार्थ मैत्रीण आहेस. मी तुझी डायरी वाचली, जी तू हॉस्पिटलमध्ये विसरून गेली होतीस. त्यातल्या ओळी वाचून मला समजलं की तुझ्या आणि विहानमधलं नातं फक्त आणि फक्त मैत्रीचं आहे. आणि ते नातं तू फक्त माझ्या मनाला वाईट वाटू नये म्हणून तोडलंस. मी मात्र मूर्खासारखी गैरसमजाच्या भारत घटस्फोट घेऊन माझं वैवाहिक आयुष्य संपवायला निघाले होते. श्रुती बोलता बोलता रडू लागली. श्रुती, तुमच्या जागी कुणीही असतं तरी कदाचित असंच केलं असतं, अन्वी म्हणाली. अन्वी, जर मी तुझी डायरी वाचली नसती तर काय झालं असतं? श्रुती हुंदक्यात म्हणाली. श्रुती, वेळेत सगळं ठीक झालं तेच महत्त्वाचं. आता तुम्हाला पुन्हा एकत्र येऊन आनंदी व्हायला हवं. अन्वी, तू अगदी बरोबर बोलतेस. आज एवढ्या दिवसांनी मनावरचं ओझं हलकं झालंय. श्रुतीने अन्वीचा हात पकडला. विहानच्या डोळ्यांत तेवढ्यात एक वेगळंच समाधान झळकत होतं. बायकोच्या मनातून गैरसमज दूर झाला होता. महिन्यांपासून ओसाड पडलेल्या घरात ओवीच्या चिमुकल्या किलबिलाटाने पुन्हा एकदा सजीवतेची चाहूल लागली होती. त्याच्या तुटण्याच्या उंबरठ्यावर आलेलं वैवाहिक आयुष्य वाचलं होतं आणि अन्वी, जुनी खरी मैत्रीण, पुन्हा एकदा त्याच्या आयुष्यात एक शांत सावलीसारखी परतली होती. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच मनाला भावूक करणाऱ्या कथा ऐकायला आणि वाचायला भेटतील. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.